श्रीकांत सावे, हिलझिट रिसॉर्ट. श्रीकांत सावे यांनी हिलझिट रिसॉर्टच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यातील पहिलं अत्याधुनिक पर्यटन रिसॉर्ट उभं केलं. एका सर्वसामान्य शिक्षकानं हिमतीनं उभारलेला आंतरराष्ट्रीय दर्जाचा हा रिसॉर्ट आहे. पर्यटनाबरोबरच कोकणातील पहिलं वायनरी टुरिझम आणि वायनरी उद्योगही त्यांनी उभारला. श्रीकांतजी सावे, आपण कोकण विकासाचे भगीरथ आहात. आपलं काम हे सर्वांसाठीच प्रेरणादायी आहे. आपल्या या असामान्य कार्यासाठी कोकण आयडॉल म्हणून कोकण क्लबच्या वतीनं आपला उद्योगभूषण म्हणून सन्मान करीत आहोत.
सर, नाशिकला पिकणाऱ्या द्राक्षांची वाईन तयार होते, पण कोकणात पिकणाऱ्या फळांची वाईन ही तयार केली जाते उद्योजकांकडनं, पण त्या मार्केटमध्ये अजून तरी दिसत नाहीत. ही परिस्थिती आहे. आपण आपल्या चेंबरच्या माध्यमातून कोकण वायनरी क्लब सुरू केलंय. नेमका हा क्लब कशा पद्धतीनं वायनरी उद्योजकांसाठी महत्वाचा ठरेल, काय सांगा?
वाईन निर्मिती, आपल्याकडे अनेक गैरसमज आहे. त्यातला एक गैरसमज आहे वाईन म्हणजे दारू, आणि दारूच्या दुकानाला वाईन शॉप म्हणतात. वाईन हा युरोपमध्ये मूल जन्माला आल्यानंतर त्याला वाईन दिली जाते. आपल्याकडे आपला शब्द वाईनसाठी आहे तो द्राक्षासव, ज्यात बारा टक्के अल्कोहोल असतं. द्राक्षासव सारखी वेगवेगळ्या फळांची आसव बनवता येतात आणि आसव म्हणजेच वाईन. आता ते फक्त द्राक्षाचंच केलं जातं असा एक गैरसमज आहे, पण कोकणातल्या काजूची, हापूस आंब्याची, फणसाची, करवंदाची, चिकूची वाईन करता येईल. आणि हे प्रत्यक्ष सिद्ध केलं प्रियंका सावे या मुलीने. अमेरिकेतून येऊन तिने एक वायनरी कोकणामध्ये सुरू केली. ती दोन लाख लिटर वाईन बनवते, या सगळ्या फळांची बनवते, पायनॅपलची बनवते, मधाची बनवते आणि प्रचंड लोकांना आवडते. तिने वाईन टुरिझम सुद्धा सुरू केलं. आमचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने फ्रान्समध्ये किंवा इटलीमध्ये वायनरी टुरिझम आहे की शेतकरी आपल्या बागेमध्ये एक छोटीशी वायनरी करतात, ती वायनरी बघायला लोक येतात, त्या वाईन टेस्टिंग करतात, जे आता सुलामध्ये चालतं, हे सुलामध्ये मोठ्या प्रमाणात चालतं. हेच कोकणात दापोलीमध्ये, वेंगुर्ल्यामध्ये, मालवणमध्ये छोट्या छोट्या वायनरीज जर आपण केल्या आणि ते बघायला पर्यटक आले, बरं हे बघायला येणारे पर्यटक सुद्धा क्लास असतात, त्यामुळे जगभरातले पर्यटक आणि भारतातले सुद्धा उच्चभ्रू पर्यटक हे ते वायनरीसाठी येतील. म्हणून आमचं म्हणणं आहे की कोकणामध्ये आपण किमान दहा हजार छोट्या वायनरी करूया आणि या सगळ्या वाईन एकत्र करून त्याचा एक ग्लोबल कोकणचा आपण एक वाईनचा ब्रँड करूया आणि या वायनरीजमध्ये टुरिस्ट येतील आणि त्यामुळे वायनरी टुरिझमचे असंख्य प्रकल्प कोकणामध्ये उभे राहतील. तर हे सगळं प्रत्यक्षात आणण्यासाठी दुर्दैवाने कोकण महाराष्ट्रात आहे, भारतात आहे की नाही हा माझा प्रश्न आहे. त्याच्यामुळे या वायनरीना परवानगी दिल्या जात नाहीत. बाकी द्राक्षाला सगळे बेनिफिट्स, पण कोकणातल्या वायनरीला शंभर टक्के एक्साईज, आता वीस टक्के वॅट, ही जी काही सापत्न वागणूक दिली जाते कोकणाला, याच्यावरती माझा प्रचंड आक्षेप आहे. आणि म्हणून एका बाजूने हे प्रश्न सोडवणं सहजपणे माझ्या उद्योजकांना परवानग्या कशा मिळता मिळतील, या त्यांचं त्यांच्या वाईनचं ते ब्रँडिंग करतील, ती सगळी वाईन एकत्र आणून त्याचं एक कॉमन ब्रँडिंग आणि इटली आणि फ्रान्स प्रमाणे जागतिक दर्जाचं वायनरी टुरिझम कोकणामध्ये विकसित करणं, या सगळ्या गोष्टी करण्याकरता हा वायनरी क्लब काम करणार आणि या विषयामध्ये गेली दहा वर्ष सातत्याने काम करणार आहे. आणि छोटी वायनरी म्हणजे काय, ब्युटिक वायनरी म्हणजे काय हे प्रत्यक्ष सिद्ध करणार आहे. ज्यांना आता परमिशन दहा वर्ष संघर्ष केल्यानंतर मिळाली ते माधव महाजन या विषयाचे प्रमुख असणार आहेत. प्रियंका सावे हिला त्रिपुरा गव्हर्नमेंटने ब्रँड अँबॅसेडर केलंय, तिला हिमाचलवाल्यांनी जागा दिली आणि आमच्या लोकांनी तिला एक कोटीची पेनल्टी लावले. प्रियंका सुद्धा आपल्या या सगळ्या टीममध्ये असणार आहे. आणि आपण एक वायनरी टुरिझमचं आणि वायनरी इंडस्ट्रीचं रिव्हॉल्युशन पुढच्या दहा वर्षात कोकणात आणणार आहोत आणि त्याकरता हा क्लब काम करणार आहे.